अकोले तालुक्यातील तिरडे आश्रमशाळेत अल्पवयीन विद्यार्थिनीशी शिक्षकाने केलेल्या असभ्य वर्तनाचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी शिक्षकासह शाळेतील अन्य तीन कर्मचाऱ्यांविरोधात पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाहूया सविस्तर वृत्तांत. अकोले तालुक्यातील तिरडे आश्रमशाळेतील धक्कादायक प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. शाळेतील एका अल्पवयीन विद्यार्थिनीने शिक्षक भाऊराव राया धुपेकर यांच्यावर असभ्य वर्तनाचा आरोप केला आहे. दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीने दिलेल्या जबाबानुसार आठवीत असतानाच शिक्षक वर्गात येऊन तिला आणि तिच्या मैत्रिणींना अश्लील बोलत असत, तसेच शारीरिक छळही केला जात होता. या प्रकाराची तक्रार मुख्याध्यापिका कुलथे यांच्याकडे केली असता त्यांनी हा प्रकार गुप्त ठेवण्याचा दबाव आणल्याचा आरोप देखील विद्यार्थिनीने केला आहे. तसेच शिक्षिका गभाले मॅडम आणि शिपाई धांडे मामा यांनीही मुलींना मानसिक त्रास दिल्याचा आरोप आहे. वसतिगृहात पाठलाग करणे, कपडे धुण्याच्या वेळी पाहणे असे प्रकारही सुरू होते. या सगळ्या मानसिक त्रासामुळे पीडितेने अखेर शाळेच्या मोबाईलवरून आईला कॉल करत दोन वर्षांपासून घडत असलेले सगळे प्रकार उघड केले. पीडितेच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून अकोले पोलीस ठाण्यात पोस्को कायद्याअंतर्गत शिक्षक भाऊराव धुपेकर, शिपाई धांडे, मुख्याध्यापिका कुलथे आणि शिक्षिका गभाले यांच्याविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी मुख्य आरोपी धुपेकरला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पो स ई खांडबहाले करतायत. शाळा ही सुरक्षिततेचं आणि संस्काराचं ठिकाण असावं अशी अपेक्षा असते, मात्र अशा घटनांमुळे पालकांचा विश्वास डळमळीत होतो. अशा प्रकारांवर कठोर कारवाई होणे अतिआवश्यक आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, अकोले.